कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. कधी
पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला.
लागले ओढे भक्ताच्या मना, लागली ओढे भक्ताच्या मना. कधी पाहिन कधी पूजिन, कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. कधी
पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला.
कधी पाहिन कधी पूजिन पावसाच्या सरी
माझ्या रिमझिम करतीया पावसाच्या सरी.
श्रावण सरताना आस लागे उरी.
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 कधी चला बाप्पा हो तुम्ही सांगा माझ्या घरी. कधी चला बाप्पा हो तुम्ही सांगा माझ्या घरी. लाडू मोदक लाडू मोदक लाडू मोदक लाडू मोदक मी देते खायला. कधी पाहिन कधी पूजेन, कधी पाहिन कधी पूजेन माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहिन कधी पूजेन माझ्या लाडक्या गणाला. कधी
पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला.
तुला वाजत गाजत घरात,
तुला वाजत गाजत देवा आणीन घरात.
तुला वाजत गाजत देवा आणीन घरात.
तुला वाजत गाजत देवा आणीन घरात.
उभी लक्ष्मी दारात तुझं कराया स्वागत.
उभी लक्ष्मी दारात तुझं कराय स्वागत.
उभी लक्ष्मी दारात तुझं कराया स्वागत.
उभी लक्ष्मी दारात तुझं कराय स्वागत.
कधी चला बाप्पा हो तुम्ही सांगा माझ्या घरात. कधी चला बाप्पा हो तुम्ही सांगा माझ्या घरात. लाडू मोदक लाडू मोदक लाडू मोदक लाडू मोदक मी देते खायला.
कधी पाहिन कधी पूजेन, कधी पाहिन कधी माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहिन कधी पूजेन माझ्या लाडक्या गणाला.
कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला.
लागले ओढये भक्ताच्या
मना, लागली ओढई भक्ताच्या मना. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. माझ्या लाडक्या गणाला, माझ्या लाडक्या गणाला.
छान छान.